नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या छोट्या पडद्यावरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका आहे. TRPच्या पहिल्या क्रमांकावर असणारी ही मालिका गेली 2 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. मात्र या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. मालिकेतील मोठी चूक प्रेक्षकांनी दाखवून दिली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. सध्या मालिकेत अर्जुन मधुभाऊंच्या केसमध्ये प्रगती करताना दिसतोय. अशातच मालिकेत एक पत्रकार परिषद दाखवण्यात आली होती. मात्र आता नेटकऱ्यांनी या पत्रकार परिषदेतील चूक दाखवलेली आहे. कोणतीही पत्रकार परिषद घेताना अशा प्रकारे मागे बोट लावलं जात नाही, मात्र मालिकेत तो लावला. त्यातही महत्त्वाचं म्हणजे पत्रकार परिषदेच्या सीनमध्ये प्रेस कॉन्फरन्स या नावाची स्पेलिंग चुकवली आहे. यावरून नेटकरी आता मालिकेच्या प्रोडक्शन टीमला ट्रोल करत आहे. एक कॅमेरा, 8 बूम कॅमेरा असा मध्येच का असेल असा प्रश्न कोणालाही पडला नाही. प्रोडक्शनवाले इतके भारी आहेत की स्पेलिंगच चुकवली. असे कार्यक्रम डोकं बाजूला ठेवूनच पाहायला हवेत. कलाकारांपैकी कुणीही ती स्पेलिंग वाचली कशी नाही असा प्रश्न प्रेक्षकांनी विचारला. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत तुम्ही देखील ही चूक पाहिली आहे का हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे देखील आम्हाला नक्की कळवा.